नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पंधरा तारीख म्हणजे काल संडे होता आणि आजची सोळा तारीख आहे. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला तुमच्या लॉग इनवर तुमचा क्वेश्चन पेपर बघता येईल. त्यामध्ये तुमचे किती बरोबर आले, किती चुकले, हे सगळे तुम्हाला इन्फॉर्मेशन तुम्हाला त्यावर भेटेल असं सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. आणि ती गोष्ट कुठेतरी खरं होतं आहे असं मला वाटते. आणि ही जे इन्फॉर्मेशन आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे दिसतंय तुम्हाला आमचे जे एक्सरे टेक्निशियन आहे पाटील साहेब, त्यांनी हा मला ट्विट म्हणजे टेलिग्रामवर पाठवलं आहे. The log in to form will be available only between सोळा बारा दोन हजार चोवीस ते अठरा बारा दोन हजार चोवीसपर्यंत दिसतं इथे सर्वांना. ठीक आहे, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या परवापर्यंत, लास्ट लास्ट अठरा अठरा डिसेंबरपर्यंत. इथे खाली पण दिसते, तुम्ही इथे लक्ष द्या. इथे बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सी कार्यकारी सहाय्यक रिस्पॉन्स शीट लवकरच उपलब्ध होतील, इथे दिसतंय. आता ह्यावरून तुम्हाला माहीत पडणार की आज संध्याकाळपर्यंत किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत तुमच्या लॉग इनवर तुम्हाला तुमची ॲन्सर की उपलब्ध होणार आहे. ठीक आहे, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.